श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपला स्टोरीटेल कट्टा भलताच भाव खाऊन जाणार आहे. म्हणजे इथं कुणीतरी भलताच भाव खाऊन जाणार आहे. बाहेर मस्त पाऊस सुरू आहे, कट्ट्याचा रंगही जरासा गुलाबी झालाय, कारण तसाच एक क्यूट गेस्ट आपल्याला लाभलाय. एनी गेस? सध्या ज्याला घराघरातून मनामनातून माझा होशील ना अशी साध ऐकू येते असा तरुण अभिनेता, लेखक, दिग्दर्शक विराजस कुलकर्णी. होय, तरुणींच्या मनात सध्या धगधग करणारा हा आधी आज आपल्यासोबत छान गप्पा मारणार आहे. विराजस, तुझं स्टोरीटेल कट्ट्यावर खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
पहिलाच प्रश्न अख्ख्या महाराष्ट्रातल्या मुलींना पडलेला, माझा होशील ना, तुझं त्यांना काय उत्तर आहे?
<laughs> माझ्या मते त्यांच्यापेक्षा मी आमच्या सिरियलच्या वतीनं प्रश्न सगळ्यांना विचारला पाहिजे आणि आम्ही तो विचारतोय सातत्याने सगळ्यांना की आमचे व्हाल ना, आणि संपूर्ण महाराष्ट्राने अगदी उदंड प्रतिसाद दिलाय सिरियलला आणि ते अगदी आमचेच झाले तसं वाटतं. फार कमी वेळामध्ये आणि कोरोनाचं वगैरे सगळं चालू असताना सुद्धा सिरियलला उत्तम रिस्पॉन्स दिल्याबद्दल मी सगळ्यांच्या आमच्या अख्ख्या टीमच्या बाजूने आधी एकतर सगळ्या ऑडियन्सेस ना thank you म्हणतो की तुम्ही आमचे झालात.
वा, म्हणजे माझा होशील ना ह्या प्रश्नाचं टिपिकल उत्तर नाही पण दिलं.
<laughs>
<laughs> आता थोडं आपण सिरियस नोटवर येऊया. आमचा हा आदित्य म्हणजे विराजस केवळ अभिनेता नाही तर तो मुळात एक उत्तम लेखक, एक दिग्दर्शक देखील आहे. आणि ती आणि ती, रमा माधव अशा चित्रपटांसाठी त्याने वेगवेगळ्या भूमिकेतून कामही केलेले आहे. म्हणजे भूमिकांमधून नव्हे पण लेखक म्हणून किंवा सहाय्यक दिग्दर्शक म्हणून. नाट्यक्षेत्रातही सुरुवात मोठी केलेली आहे, चांगली चमकदार कामगिरी केलेली आहे असं म्हणू. पण हे सगळं आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया. विराजस, प्रायोगिक रंगभूमी ते व्यावसायिक चित्रपट, मालिका हा सगळा गेल्या काही वर्षांतला प्रवास तूच एकदा आम्हाला सांगावंस.
मी माझं शिक्षण पुण्यामध्ये झालं. I was born and brought up in Pune आणि तिथे माझी SPM English school नावाची जी शाळा होती ती बहुतेक पुण्यात एकमेव शाळा असेल ज्यांना आम्हाला पहिलीपासूनच नाटक हा शिकायला म्हणून विषय होता. म्हणजे त्याच्या दरवर्षी परीक्षा असायच्या वगैरे वगैरे. तर त्यामुळे खूप आधीपासूनच नाटकांमध्ये कामं करायला सुरुवात केली होती. त्यामुळे मित्रही अवतीभोवती असेच जमा झाले होते जे नाटकांमध्ये कामं करतात. आणि शाळेत शिकायला विषय असला की तुम्हाला शिकवायलाही तसेच कोणतरी लागतात. त्यामुळे काही आत्ता आपल्या इंडस्ट्रीमध्ये खूप चांगली कामगिरी करणारे दिग्दर्शक आम्हाला तेव्हा शाळेमध्ये शिकवायला होते त्यांच्या 20व्या 22व्या वर्षी. म्हणजे आपल्याला समीर विद्वांस सगळ्यांनाच माहित असेल, तो आम्हाला शाळेत शिकवायला होता. आता फर्जंद, फतेह शिकस्त वगैरे ज्या सिनेमांचा दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, त्यांनी I think स्टोरीटेलसाठी सुद्धा काम केलेलं आहे, तोही आम्हाला शाळेमध्ये शिकवायला होता.
हो.
पुण्याच्या रेडिओ मिरचीवरती RJ
Sample complete. Ready to continue?